माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काळ संपतो, वेळ संपतो आणि वयही संपते तरी जमत नाही. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूक करू नका, कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होत नसतात. वेळ कधी खूप चांगली असते तर कधी खूप वाईट. काही वेळा जे आपल्यासोबत होत असतं ते समजत नाही का होत आहे. अशावेळी वेळेला थोडा वेळ दिलेलं चांगलं, कारण काही वेळा काही गोष्टी घडून गेल्याशिवाय समजत नाहीत त्या का किंवा कशासाठी घडत होत्या. कोणताही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. सतत संशय घेणारा माणूस या जगात नाही तर कुठेच आनंदी असू शकत नाही. जर तुम्ही मनाला नियंत्रित केलं नाही तर ते तुमचं मन शत्रू समान काम करेल. आयुष्यात तुम्हाला सगळी चांगली माणसं भेटतील असं होणार नाही. चांगलं आहे तर वाईटही असणारच, हा नियम आहे. वाईट माणसांचं मनावर घेणं सोडून द्यायचं. त्यांना जे बोलायचं ते बोलू द्यायचं. आपण योग्य आहोत, काही चूक करत नाही हे आपल्याला माहीत आहे ना? बस मग झालं तर. आणि कधी कधी माणसांना तेच हवं असतं, आपण स्वतःला त्रास करून घेणं. आपण तसं केलं की त्यांचा उद्देश सफल होतो. ह्यापेक्षा अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, त्यांना इग्नोर करायचं. आपण फक्त चांगलं घ्यायचं असतं. जीवन जगताना कधीही भूतकाळात जाऊन जगू नका किंवा भूतकाळामध्ये ज्या काही वाईट घटना असतील त्या आठवण्याचा प्रयत्नही करू नका. हे जीवन थोड्याच दिवसाचं आहे. वाईट घटना या आपण केलेले वाईट कर्म धुवून जाण्यासाठी येत असतात. फक्त आपण न डगमगता, न भीता त्यातून बाहेर पडलं पाहिजे. मग आपला वर्तमान काळ आणि भविष्यकाळ चांगला जाण्यासाठी परमेश्वर नक्कीच आपल्याला मदत करेल.